नमस्कार, नीलम रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकपासून अगदी नवीन प्रकार म्हणजे पालक पराठा. पालक पराठा बनवण्यासाठी आपल्याला पालक अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. जेवढं बारीक कापता येईल तेवढ्या बारीक कापून घ्यायचं आहे. पालकची भाजी ही आपल्या शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढवण्याचे काम करते. भाजी चिरताना आपण पालकचे देठ बाजूला काढून ठेवलेले होते, कारण ते असे जाडसर असतात आणि पराठा फाटतो, त्यामुळे आपल्याला हे देठ आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आता मी पराठा बनवण्यासाठी एक वाटी डाळीचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, दोन चमच तांदूळाचे पीठ, अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद आणि एक मोठा कांदा अगदी बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक तर दीड चमच हिरवी मिरचीची चटणीसुद्धा टाकून घेणार आहे आणि लागेल त्या प्रमाणात थोडे थोडे पाणी टाकून अशा प्रकारे पीठ मळून घेणार आहे. तर वीस मिनिटे हे पीठ बाजूला ठेवून झाले की आपल्याला अशा प्रकारचे छोटे छोटे गोळे घेऊन पराठे बनवायचे आहेत. हा पराठा आपल्याला पोळपाट आणि लाटण्याने लाटून घ्यायचा आहे आणि तव्यावर थोडेसे तेल टाकून हलक्या हाताने तव्यावर हा पराठा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला हा पराठा मंद आचेवर करायचा आहे. हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे शेकून घ्यायचा आहे. आपल्याला अशाच प्रकारे दुसरा पराठासुद्धा दोन्ही बाजूंनी तेल टाकून चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना आपल्याला दोन्ही बाजूला चांगले तेल सोडून घ्यायचे आहे. हा पालक पराठा आपल्याला सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारा चांगला मेनू आहे. तसेच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.